ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. संन्यास मिळाला पण दंड एकच द्यास लागला. तेव्हा दत्त महाराजांचा आदेश झाला, उज्जैनीला नारायणानंद सरस्वतींकडे जा. निघाले. वाटेत वाशिम गावी पोलिसांनी झडती घेतली. तिथे निजामशाही असल्यामुळे ह्या हिंदू संन्याशाला त्यांनी त्रास दिला. नवीन नावाची उपाधी अजून नव्हती. जुने सांगावे तर संन्यास घेतल्यामुळे ते संपले होते. नाव सांगेना म्हणून चौकीवर डांबून ठेवले. प्रारब्ध भोग समजून तिथे राहिले. तर रात्री एका अधिकाऱ्याने त्यांना सोडवले. नंतर माहूर मार्गे ओंकारेश्वरला आले. तर तिथे ताप आला, शुद्ध हरपली. एका ब्राह्मणाच्या घरी राहिले. ताप उतरला पण अशक्तपणा होता. एक दिवस चुकलो चुकलो म्हणून किंचाळत उठले. संन्याशाने तीन दिवसापेक्षा जास्त एका जागी राहायचे नसते म्हणून देवांच्या हातून शिक्षा भोगली. नंतर ओंकारेश्वरला वंदन करून मंडलेश्वरला निघाले. तिथे धर्मशाळेत राहिले. तर कैवल्याश्रम स्वामींनी दंड घेण्याची विनंती केली. महाराज तयार झाले. सगळी तयारी झाली. तर रात्री स्वप्नात माझी आज्ञा मोडतोस, लगेच उज्जैनीला निघ म्हणून देवांनी रागाने आज्ञा केली. तेव्हा कैवल्याश्रम स्वामींना सांगून उज्जैनीकडे निघाले. पुढे बलवाडा येथे एक गृहस्थ त्यांना भिक्षा स्वीकारायची विनंती करू लागला. त्याचा भोळाभाव पाहून महाराज त्याच्या घरी गेले. तर तिथे एक ब्राह्मण ताटावर अडून बसला होता. मला शिरापुरीचा दोनशे पट शिधा द्या म्हणून, अन्यथा मी जातो. तो यजमान ठाणेदार होता. तो त्या ब्राह्मणाला विनंती करत होता, माझी एवढी ऐपत नाही, दहा ब्राह्मणांचा शिधा मी देईन. पण ब्राह्मण अडून बसला होता. इतक्यात स्वामी महाराज तिथे आले. ठाणेदार स्वामींना शरण आला. तेव्हा स्वामींनी त्या ब्राह्मणाला सौम्य शब्दात सांगितले, तुमच्यासारखे अतिथी गेले तरी दोष लागत नाही, एकही पान मिळणार नाही. तेव्हा त्या ब्राह्मणाने काहीही शाप उशाप न देता जेवण करून मुकाट्याने निघून गेला.
दत्त महाराज चालवतील तसे स्वामी महाराज चालायचे. नंतर क्षिप्रेच्या किनाऱ्यावर नारायणानंद स्वामींकडे आले आणि स्वामींना विनंती केली, मला दत्त महाराजांची आज्ञा झाली आहे आपल्याकडून दंड घ्यावा म्हणून. तेव्हा स्वामी मनात विचार करू लागले, यांचा काय अधिकार आहे? त्यांचे गुरु अनिरुद्धानंद सरस्वती सांगतील तर दंड देऊ. त्यांच्या गुरूंनी महाराजांना सा पाहिलं, त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी नारायणानंद स्वामींना दंड देण्याची आज्ञा केली. कानापर्यंत पोहोचेल असा पळसाचा दंड कपिलेच्या केसांनी चार अंगोळे बांधून मंत्रजप करून त्यांनी तो स्वामींना दिला आणि सर्वसंग परित्याग करून जगाचा उद्धार करावा असे सांगून कानात वासुदेवानंद सरस्वती हे नाव सांगितलं, जे दत्त महाराजांनी आधीच सांगितलं होतं. दोघांनी एकमेकांना नमस्कार केला. नारायणानंद सरस्वती हे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या वंशातले, कारंजा गावचे यजुर्वेदीय ब्राह्मण होते. नंतर त्यांनी महाराजांना मठात भिक्षा घेण्याची विनंती केली. तर महाराज म्हणाले, देवाची आज्ञा नाही. पण त्यांना ते पटले नाही. खूप आग्रह केला. तेव्हा भिक्षा घेतली तर अव्याहत उलट्या झाल्या. आता नारायणानंदांना शिष्याचा अधिकार कळला. त्यांनी दत्त महाराजांची क्षमा मागितली. तेव्हा महाराजांच्या उलट्या थांबल्या. अठराशे तेरा साली दंडग्रहण झाले. तेव्हापासून अखंड पायी भ्रमण केले. तशी दत्त महाराजांची आज्ञाच होती. तो काळ हिंदू संन्यास धर्माला प्रतिकूल होता. संन्यास धर्माचे पुनरुत्थान करण्यासाठीच दत्तगुरूंचा हा अवतार झाला होता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.